मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. PCET's Infinity, PCET's Infinity, PCET's Infinity, PCET's Infinity. PCET's Infinity 90.4 FM, reflecting you.
श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात PCET's Infinity 90.4 FM. आता वेळ झाली आहे आपल्या मालिकेची, जिचं नाव आहे पेटंटायन. पेटंटायन या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत ते म्हणजे संशोधनासाठी भारतातील संधी आणि पेटंट घेत असताना नेमक्या कोणत्या गोष्टींची खबरदारी राखणं जरुरीचं असतं, अशा अनेक गोष्टींवर आज चर्चा होणार आहे. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत अशोक नगरकर सर आणि त्यांच्याशी संवाद साधलाय Viraj Sawai याने. ऐकूयात मालिका पेटंटायन.
श्रोते हो नमस्कार. पेटंटायन या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेच्या तिसऱ्या भागात तुम्हा सगळ्या रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. गेल्या भागामध्ये आपण पेटंट फाईल कसं करायचं, त्याची जागतिक पातळीवरती नोंद कशी करायची या संदर्भात डॉक्टर अशोक नगरकर यांच्याशी संवाद साधला. डॉक्टर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या भागात. आज मला असं तुम्हाला विचारायचं आहे की अशी मला दोन उदाहरणं तुम्ही सांगू शकाल का की जे पेटंट आपल्या रोजचं आयुष्य आपलं सुसह्य बनवण्यासाठी खूप कामी आलंय आणि एखादं असं क्षेत्र आपण कल्पनाही करू शकत नाही की ह्या क्षेत्रातही संशोधन होऊन पेटंट मिळू शकतं, तर अशी दोन उदाहरणं मला ऐकायला आवडतील.
अशी अनेक उदाहरणं आहेत. रादर मी तर म्हणेल मी जवळपास 2500 पेटंट्सचा अभ्यास केलेला आहे आणि जवळपास 300 पेटंट्स मुलांची फाईल करायला मी फ्री ऑफ कॉस्ट मदत केलेली आहे.
अच्छा. हां हां.
अगदी छोटं म्हणजे माझ्या मुलीचंच उदाहरण आहे, अंकिता नगरकर तिचं नाव, की ती 10वीला असताना तिने स्टेपलर पिनांच्या शेवटच्या 5 पिनांना पर्मनंट मार्करने रंग दिला आणि माझ्यासमोर ती घेऊन आली.
हं, हं, हं. हां. हां.
मला आठवते अजूनही, रात्री 8-8:30ची वेळ होती.
हं, हं.
ती म्हणली, पप्पा हे माझं संशोधन.
हां.
याचं मी पेटंट करू शकते का? तुम्ही पेटंट करता, मला पण करायचं आहे. ती 10वीला होती.
हां. बरं.
तर माझ्या जागी एखादा मनुष्य म्हटला असता दुसरा, की म्हटलं ठीक आहे, तू कलर दिला आहे, व्हेरी गुड, त्या विषय तिथं संपला असता.
संपला असता. हां.
पण मी शास्त्रज्ञ होतो. तिला म्हटलं आता तू लॅपटॉप हातामध्ये घे आणि अशा प्रकारचं संशोधन जगात कोणी केलं आहे का त्याचा शोध घे.
हां. हां. हां.
तिने अर्ध्या पाऊण तासामध्ये सर्च केलं, अशा प्रकारे संशोधन जगात कोणीही केलेलं नव्हतं.
हां. हं, हं.
तर शेवटच्या 5 पिनांना रंग दिला आणि ती पिन जेव्हा स्टेपलरमध्ये आपण टाकतो तर टाकल्यानंतर जेव्हा नॉन कलर पिन संपतात आणि जेव्हा कलर पिन बाहेर यायला सुरुवात होते, it is sort of indication that pins are going to finish.
हं. हो. alert. हां, हां. हं, हं, हं.
तर मग तिला म्हटलं की हा पेटंटचा फॉर्मॅट, हे तुझं संशोधन या पद्धतीने तू लिही.
हां. हां. हां.
सगळं तिला लिहायला लावलं मी.
हं.
आता ते मी लिहू शकलो असतो, पण माझी इच्छा काय होती की तिने तो प्रयत्न करावा.
बरोबर.
आणि ते जवळपास तिने 2-3 दिवस बसून पेटंट लिहिलं.
वाह!
थोडं रिफाईन करण्याचं काम मी केलं, no doubt, because she was in 10th standard and she was doing it first time.
हां. हां. हं.
तर ते पेटंट आम्ही फाईल केलं. आज ते पेटंट ग्रांट झालेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो आहे की हे पेटंट नॅशनल लेवलला डॉक्टर APJ Kalam यांच्या हस्ते तिला 11वीत असताना 11/11/11, पहा डेट कशी, ती 11वीत होती, तारीखसुद्धा काय होती 11/11/11, या तारखेला तिला नॅशनल अवॉर्ड मिळालं IIM अहमदाबादमध्ये.
हं. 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 <chuckles> हां. हं. वाह! क्या बात है!
म्हणजे हे संशोधन खूप छोटं आहे पण त्याची ग्राह्यता, उपयुक्तता आहे.
हां. उपयुक्तता फार मोठी आहे.
पण बऱ्याच वेळा असे अनुभव येतात की सर्वसामान्य माणूस म्हणतो त्यात काय विशेष,
हं. <chuckles> ओके.
पण मी तर म्हणेल की एखादं संशोधन तुम्ही केलं आणि समोरचा माणूस त्याच्यावर हसला की आपण समजून जायचं की we have done something great thing, new thing.
हं. हं, हं, हं. Yes, yes, yes. हं.
कारण आउट ऑफ बॉक्स थिंकिंग जे म्हणतात त्यालाच लोक हसतात आणि तेच संशोधन असतं.
करेक्ट. हं. हं, हं. बरोबर.
अजून एक उदाहरण मला तुम्हाला सांगायला आवडेल. आपल्या पिंपरी चिंचवडमधलाच एक विद्यार्थी, थॉमस अल्वा एडिसनचं चरित्र त्याने वाचलं, खूप प्रयोग करायचा, तर तो स्वतः त्यानुसार ठरवलं की आपणही प्रयोग करायचे.
हं. हां.
त्याला हरहुन्नरता खूप होती, त्यामुळे त्याचं अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं.
हां, हां. हं, हं.
डिप्लोमाला होता तो. पिंपरी चिंचवडला राहणारा एक मुलगा, त्याने थॉमस अल्वा एडिसनचं आत्मचरित्र वाचलं, त्यातनं त्याला स्फूर्ती मिळाली की आपणही काहीतरी करावं.
हं. बरं.
गोष्ट चांगली आहे, पण हे करत असताना तो इतके प्रयोग करायला लागला की अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आणि त्यामुळं मॅथमॅटिक्स या विषयात तो डिप्लोमाला असताना फेल व्हायचा, कंटिन्युअस फेल व्हायला लागला.
हं. अच्छा. हं. हं.
तर आईवडील चिंतेत होते, ते माझ्या घरी आले, म्हटले सर आम्हाला मुलाविषयी जरा मार्गदर्शन द्या.
हं. हं.
मग आईची तक्रार, मुलाची तक्रार ऐकली.
हं.
मुलगा म्हणायचा की मला संशोधन करायचं आहे, घरातले लोक काही प्रयोग करू देत नाही आहेत.
बर.
आई म्हणायची आम्ही प्रयोग करायला संधी दिली पण तो अभ्यासामध्ये इतका मागं पडला आहे की त्याचं आता करिअर धोक्यात आलं, आम्हाला खूप चिंता आहे.
हां, हां.
तर मी थोडा सिनियर असल्यामुळे, शास्त्रज्ञ असल्यामुळे त्या मुलाला मी समजून सांगितलं की आई सांगते ते बरोबर आहे, अभ्यासही कर आणि काही काळ तू संशोधनाला दे आणि जेव्हा तुझं शिक्षण संपेल तेव्हा अजून वेळ दे संशोधनात.
हं, हं, हं.
त्याने ऐकलं आणि 6 महिन्यात ते दोघंही आनंदाने पेढे घेऊन माझ्या घरी आले. मुलगा मॅथ्सच्या विषयात पास झाला होता आणि त्यामुळे आई खुश होती.
छान. हं.
आणि मुलाने एक डिझाईन आणलं, जस्ट सी, म्हणजे काय सुंदर कल्पना. एक पेपरवरती त्याने एक डिझाईन करून आणलं की त्या मुलाला जिममध्ये जायची आवड होती, व्यायाम करायला.
हं, हं. हं, हं.
तर जिममध्ये जाताना त्यांचा एक नियम असा होता की व्यायाम सुरू करण्यापूर्वी लेमन ज्यूस प्यायचा आणि व्यायाम झाल्यानंतर बोर्नव्हिटा मिल्क प्यायचं.
हं. बर.
2 बॉटल घेऊन जायचा.
ओके. बर.
त्याच्या डोक्यात कल्पना आली की why to take 2 bottles, why not one. मग त्याने असं एक डिझाईन आणलं की ग्लासच्या आकाराची प्लास्टिक बॉटल, मध्ये पार्टिशन आणि 2 साईडला 2 त्याला कॉक्स बसवले, झाकण आपण ज्याला म्हणतो.
हं. हं. बरोबर. हो, हो.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की हे संशोधन त्याने कुठलाही प्रॉडक्ट तयार केला नव्हता. That is message I want to give.
हं. हं, हं.
Patent करण्यासाठी मॉडेल आवश्यक आहे, पण आवश्यकच आहे असं नाही आहे.
अच्छा. हां.
त्याने फक्त ड्रॉइंग आणलं होतं, डिझाईन, आणि असं मला पेटंट करायचं आहे म्हटलं.
हं, हं.
आम्ही सर्च केलं, असं संशोधन कोणी केलेलं नव्हतं.
हं, हं, हं. हं.
त्याचं पेटंट आम्ही फाईल केलं.
हं.
आज मला सांगायला आनंद वाटतोय की मुलगा डिप्लोमा झाला, त्याचं पेटंट फाईल झालं, पेटंट ग्रांट झालं आणि भोसरी MIDCत एका इंडस्ट्रियलिस्टशी मी बोलून त्याला एक छोटी जागा दिली, एक कोपरा, आणि तिथे आज जवळपास महिन्याला 30,000 बॉटल तो तयार करतोय आणि देशभर.
हं. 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 क्या बात है! मला असं कुठेतरी ही बॉटल पाहिल्यासारखं पण वाटतंय, कारण की आता खूप ठिकाणी ह्या निश्चितपणे बाजारात आलेल्या असतील, कारण त्याची उपयुक्तता जास्त आहे.
<laughs> Right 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 खूपच आहे, खूपच आहे.
मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की
हम्म.
जेव्हा हे संशोधन आधी झालेलं नाहीये ना बुवा, असं सर्च करत असताना आपण मेनली इंटरनेटवरती सर्च करतो, तर त्यावेळेला असे काही धोके आहेत का की आपण ती कल्पना जेव्हा सर्च करत असतो तर ती नेमक्या कोणत्या शब्दात सर्च करावी, ती कुठे खुली तर होणार नाही ना, हे सर्च करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म. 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 एक्झॅक्टली. Right right. फार सुंदर प्रश्न. इनफॅक्ट तुझं कौतुक करेल की हा तू प्रश्न मला विचारलायस, कारण इथे एक गंभीर चूक आपली होते की आपण सर्च करतो म्हणजे we are opening our research.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आपलं संशोधन एक्झॅक्टली जे आहे ते त्याच शब्दामध्ये सर्च न करता जवळपासचा शब्द घ्यायचा, Patents on ceiling fan.
हम्म. अच्छा. Okay.
मग ते आपण पाहू शकतो. मग आपलं संशोधन त्यात रिफ्लेक्ट होत नाही आहे.
हम्म. बरोबर. हां.
Patent on mic, patent on glass, patent on bottle.
हम्म. हम्म.
So you search randomly, त्यामध्ये तुमचं मायक्रो डिटेल्स देऊ नये.
अच्छा.
खूप सुंदर प्रश्न.
हां.
मी तर म्हणेल की हे खूप महत्त्वाचा प्रश्न विचारल्यामुळे श्रोत्यांना इथे लक्षात येईल आता.
हां. हां, हां.
एक उदाहरण मला सांगायची इच्छा होत आहे की ही संशोधनं कशी होतात पहा, की ITI झालेला मुलगा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करत होता फोर व्हीलर कंपनीच्या.
हं, हं. हं.
तर त्याने एक दिवस विचार केला की इंडिकेटर जे आहेत, पूर्वी साधारण 20 वर्षापूर्वी ज्या फोर व्हीलर होत्या ते इंडिकेटर फक्त हेडलॅम्पच्या साईडला होते.
हं. बरोबर. हं.
तर हेडलॅम्पचे इंडिकेटर जे आहेत ते प्रॅक्टिकली ड्रायव्हिंग करताना सगळ्यांना दिसत नाहीत. मग त्याने एक दिवस जस्ट त्यांच्या कंपनीच्या सजेशन बॉक्समध्ये एक चिठ्ठी टाकली, हे इंडिकेटर हेडलॅम्पवर आहेत तिथे असू द्या, प्लस सेम इंडिकेटर आपण मिररवरती बसवावेत.
हं, हं. हं, हं. अच्छा. हां.
That will be more visible and that will be useful to avoid the accident.
हं. Accidents. हां.
अशा प्रकारे हा इंडिकेटर जो आहे तो डॅशबोर्ड आणि प्लस मिरर अशा प्रकारे आला तर खूप चांगलं.
हं.
ती कल्पना मॅनेजमेंटने विदिन नो सेकंद ॲब्झॉर्ब केली, त्याला बक्षीस दिलं, शाल, श्रीफळ, कॅश अवॉर्ड वगैरे.
हं. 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 हं, हं.
पण ते पेटंट कंपनीने फाईल केलं.
हां.
आत्ता मगाशी तुमचा जो प्रश्न होता की व्यक्ती आणि कंपनी दोन्ही नावावर पेटंट होतात, पण त्यामुळे हा स्वामित्व हक्क कंपनीकडे गेले, कारण तो मुलगा त्या कंपनीमध्ये सर्व्हिसला होता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
That is the thing.
तुम्ही आता सांगितलं तोच प्रकार टाळण्यासाठी ही महत्वाची भूमिका ही मालिका नक्कीच निभावेल असं वाटतं.
Right,
कारण की बऱ्याच जणांना माहीतच नसतं की असं आपण काही करू शकतो, पेटंट आपल्या नावावरती होऊ शकतं.
right.
आणि अर्थातच प्रत्येक जण फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच त्याचा उपयोग करेल अशातला भाग नाही. खरंच हा प्रश्न आहेच की पेटंटची नोंद झाल्यानंतर स्वतःच्या नावावरती सुद्धा त्याचा दृष्टिकोन नेमकं काय असणं आवश्यक आहे? म्हणजे फक्त स्वतःचा फायदा बघावा की समाजाचा उपयोगी पडेल असाही असावा आयडियली?
हां, राईट. हा प्रश्न जर खूपच सुंदर आहे. म्हणजे आपण डेफिनेटली पेटंट फाईल जर केलं तर ते संशोधन आपल्या नावावरती होतं, तो आपला वैयक्तिक फायदा झाला, आपला बायोडेटा स्ट्रॉंग होतो, जॉबसाठी उपयोग होतो आणि अनेक न्यूजपेपरला आपलं नाव येतं, टेलिव्हिजन, आकाशवाणी, अनेक ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं, अनेक ठिकाणी व्याख्यानांमध्ये तुमचा रेफरन्स दिला जातो.
हं. हं. बरोबर. हां. हं. हं, हं.
हा indirect benefit which is other than the finance.
हं, हं.
त्या व्यतिरिक्त ज्यावेळेस तुमचं संशोधन एखादी कंपनी घेते तर ते त्यातनं काही ना काही अर्थप्राप्ती करणार असतात.
हं. बरोबर.
त्यामुळे असं म्हणतात की problem starts with finance, ends with finance.
हं, हं.
तुम्ही संशोधन करताना काही ना काही खर्च तुमचा झालेला असतो आणि त्या संशोधनाचा वापर करून कंपनी काही ना काही अर्थप्राप्ती करणार असते.
हं. हं.
त्यामुळं त्यातनं फायनान्शियल गेन घेण्यामध्ये संशोधकाला काही तसं रेस्ट्रिक्शन असावे असं मला वाटत नाही.
हं. हं, हं.
त्यामुळं फायनान्शियल बेनिफिट त्याने नक्की घ्यावा आणि त्याचा विनियोग कसा करायचा तर अजून काही संशोधन करण्यासाठी जे फंडिंग लागतं he can raise from that.
नक्कीच. बरोबर. हां, हां.
तुम्हाला अल्फ्रेड नोबेलचं उदाहरण माहिती असेल की त्याने नायट्रोग्लिसरीन हे अत्यंत सेन्सिटिव्ह कंपाऊंड आहे, ते ट्रान्सपोर्ट करताना त्याचा ॲक्सिडेंट व्हायचा.
हं, हं. हं, हं. हं.
तर त्याच्यावरती संशोधन त्याने केलं आणि त्यापासनं त्याने प्रयोग करताना पहिल्यांदा त्याची प्रयोग ऑलमोस्ट सक्सेसफुल होत येत असताना त्याची लॅबोरेटरी पूर्ण एक्सप्लोजनमध्ये उडाली आणि त्या लॅबोरेटरीमध्ये त्याचे इक्विपमेंट गेले, डॉक्युमेंट्स गेले आणि खूप मोठं नुकसान झालं.
हं. अरे बापरे! हं.
पण लकीली तो ॲक्सिडेंट रात्री झाल्यामुळे कॅज्युअलिटी झाली नाही, कुठले मनुष्यहानी झाली नाही.
हं. हं. हां, हां. हं, हं.
पण त्याने प्रयोग पुढे चालू ठेवले.
हं.
परत दुसऱ्या वेळेस 6 महिन्याने दुसरा ॲक्सिडेंट झाला की ज्यामध्ये त्याचा स्वतःचा एक रिलेटिव्ह त्यामध्ये एक्सपायर झाला.
बरं.
आता ह्या बॅड पॅचमधनं जाताना त्याला कॉन्फिडन्स होता की आपण आता सक्सेसफुल होत आलो आहे. त्याने तिसऱ्या प्रयत्नात नायट्रोग्लिसरीनचं डायनामाइटमध्ये कन्व्हर्शन करून त्याचं पेटंट घेतलं.
हं, हं. हं. हं.
म्हणजे इतका कर्जबाजारी झालेला नोबेल त्या एका पेटंटमुळे त्याने जगातल्या 56 देशामध्ये कंपन्या टाकल्या आणि जगातला श्रीमंत मनुष्य बनला.
हं. बरं. हं.
आणि त्याच्या अल्फ्रेड नोबेल ट्रस्ट आजही ती अस्तित्वात आहे की त्याच्या फंड्समधनं आज नोबेल पारितोषिक जागतिक लेवलवरती दिलं जातं.
हं. होय. होय.
हे खूप सुंदर उदाहरण आहे की फायनान्शियल सेक्टरमध्ये अशा प्रकारे क्रांती होऊ शकते.
खरं आहे. हं, हं. वाह! भारतामध्ये आता ह्या संशोधकांना किंवा संशोधन क्षेत्राला कशी संधी आहे, कसा वाव आहे, आता परिस्थिती काय आहे भारतात?
राईट राईट राईट. भारतामध्ये परिस्थिती खूपच वेगाने बदलत आहे आणि ग्लोबलायझेशनमुळे बऱ्याच गोष्टी आपल्या आवाक्यात आल्यात.
हं.
पूर्वी जर कोणी माहिती सांगितली तरच कळायची, आता सांगण्याची गरज नाही.
हं. बरोबर.
रादर आपण जगाशी कनेक्टेड आहोत. त्यामुळे आपल्या राज्य सरकारने जे इन्स्पायर अवॉर्ड हे जे प्रदर्शन भरवतात, किंबहुना तुमचं कॉलेजसुद्धा म्हणजे PCCOE तुमचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्या पेटंट्स ॲक्टिव्हिटी या कॉलेजमध्ये चालू आहेत, सक्सेसफुल झालेले आहेत आणि खूप मुलांनी त्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे.
हो. हं. हं. हो. हं, हं. हं.
तर मला एक उदाहरण तुम्हाला सांगायला आवडेल की स्टेट गव्हर्नमेंटने इन्स्पायर अवॉर्ड ही जी स्पर्धा महाराष्ट्रामध्ये जी ठेवलेली आहे, एकदा मी अमरावतीला चीफ गेस्ट म्हणून इन्स्पायर अवॉर्डच्या स्टेट लेवलच्या एक्झिबिशनला गेलो होतो.
हं. हं. हं, हं.
तर ज्यावेळेस इनॉग्रेशन फंक्शन चालू होतं, स्टेजवरती माझं एक 20-25 मिनिटाचं स्पीच झालं.
हं.
5000 विद्यार्थी होते, 300 शिक्षक होते आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं अगदी सिलेक्टेड प्रोजेक्ट तिथे आले होते.
हं. हं.
तर ते भाषण झाल्यावरती मी जेव्हा स्टेजवरनं खाली उतरलो तेव्हा एक आदिवासी समाजातला मुलगा त्या जवळ आला आणि त्यानं माझा जोरा हात जोरात पकडला रादर आणि म्हटलं, सर आत्ता भाषणामध्ये तुम्ही मला सांगितलं की संशोधकांना तुम्ही मदत करता, तर माझं एक संशोधन आहे, मला मदत करा.
हं, हं. हं. हं.
मी म्हटलं ठीक आहे, मी मदत करायला चाललो आहे, आपण आता प्रयोग पाहायला चाललो आहे, तर आपण तुझाही प्रयोग पाहू.
हं.
तर म्हटलं सर माझा प्रयोग इथं नाही आहे, पलीकडे. म्हटलं ठीक आहे, तिकडे जाऊ. नाही म्हटलं पलीकडं म्हणजे कंपाऊंडच्या बाहेर आहे.
हं. बरं.
मी क्षणभर थांबलो, म्हणलं का कंपाऊंडच्या बाहेर? तो म्हटला मला इथं एंट्री मिळाली नाही, मी फॉर्म भरू शकलो नाही, माझ्याकडे फी नव्हती, मला मार्गदर्शन नव्हतं, पण संशोधन आहे, तुम्ही प्लीज माझं संशोधन पहा.
बर. अच्छा. हं, हं.
त्याच्या डोळ्यातला आत्मविश्वास मी पाहिला आणि मला वाटलं की याने काहीतरी नक्कीच इनोव्हेटिव्ह काम केलं आहे and it's my duty as a scientist to see that.
हं, हं. हं, हं.
मग त्या आयोजकांना मी विनंती केली की त्याचं संशोधन आतमध्ये घेऊन या.
हं.
ते आत घेऊन आले.
हं.
तो विद्यार्थी जो होता त्याच्या घरी जनावरांच्या कातडीपासनं वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचा त्यांचा व्यवसाय होता.
व्यवसाय होता.
तर त्याने एक सुंदर अशा ब्राऊन कलरचं कुशन बनवलं होतं आणि क्रॉस आकाराचा बेल्ट त्याने बनवला होता. क्रॉस आकार फुली जी असते त्याला वरनं दोन हुक, खालनं दोन हुक आणि त्यातनं बेल्ट घेऊन पुढे टू व्हीलरवरती जेव्हा आपण बसतो तो बेल्ट मागे लावायचा.
बर, बर. हो. हां. हां.
ते हुक पुढे हँडलला त्याने दोन हुक केले होते.
बरं.
तर ते बेल्ट लावल्यानंतर जेव्हा तुम्ही गाडी ड्राईव्ह करता त्यावेळेस असं वाटतं की आपण एखाद्या सीटवरती बसलेलो आहोत.
हां.
म्हणजे it is back support.
बर. Okay. हां.
त्यामुळं 70, 80, 90 किलोमीटर ड्राईव्ह केल्यावर मान आणि पाठ आणि कंबर जी व्हायब्रेशनने दुखते तर ती दुखू नये यासाठी त्याने संशोधन केलं होतं.
हां, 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 हां. हं, हं, हं. हां. क्या बात है! ओके.
आणि मग पुढे मी त्याला नंबर दिला, म्हटलं आपण याचं पेटंट करू, 7 दिवसाने तू चिंचवडला ये, मी चिंचवडला राहतो.
हं. हं.
तर 7 दिवसाने तो काय आला नाही. मी फोन केला तर तो म्हटला की सर यायचं आहे यायचं आहे, पण तो घाबरत होता.
हं.
तर मी तिथल्या सरांना विनंती केली कसंही करून त्याला पाठवा, अदरवाईज तुम्हाला माहिती आहे की त्याचं पेटंट दुसरं कोणी फाईल केलं त्याचा हक्क जाऊ शकतो.
हं. हं.
मग तो आला, त्याचं पेटंट आम्ही फाईल केलं आणि मला आनंद वाटतोय की तो आज दररोज 300 बेल्ट बनवतोय.
हं. अरे वाह! क्या बात है!
एक्सलंट, म्हणजे असे
क्या बात है! क्या बात है! खरंच ही खूप सक्सेस स्टोरी खूप ही इन्स्पायरिंग आहे आणि नवीन काम करणाऱ्या मंडळींनी ही मालिका खरंच ऐका श्रोते हो, आणि जितक्या लोकांपर्यंत ही पोहोचवता येईल ना तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा.
इन्स्पायरिंग आहे.
आपल्या इन्फिनिटी रेडिओवरचे कार्यक्रम फक्त एकदाच प्रसारित होत नाहीत, तर तुम्ही किमान 3 वेळा तरी सुद्धा ते ऐकू शकता. त्यामुळे इतक्या महत्त्वाच्या विषयावरचा हे जे मार्गदर्शन आहे नगरकर सर आपल्याला करतायत, तर ते नक्कीच फायद्याचं आहे. त्याचा लाभ घेणं हे आपल्या हातात आहे. श्रोते हो, पेटंटायन या मालिकेच्या माध्यमातून आपण पेटंट विषयी अनेक गोष्टी सरांकडनं जाणून घेतो आहोत. आज मी Viraj Sawai नगरकर सर यांच्याबरोबर इथेच तुमचा निरोप घेतो. ऐकत रहा पेटंटायन आणि PCET's Infinity 90.4 FM हा पिंपरी चिंचवडचा पहिला कम्युनिटी रेडिओ, रिफ्लेक्टिंग you.
श्रोते हो, पेटंटायन ही मालिका आत्ताच आपण ऐकलीत फक्त PCET's Infinity 90.4 FM. या पेटंटचा स्वतःबरोबरच आपल्या समाजाला सुद्धा कसा फायदा होतो हे सुद्धा आज आपण या मालिकेमधून जाणून घेतलं. पेटंटबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित होते अशोक नगरकर सर आणि त्यांच्याशी संवाद साधला होता Viraj Sawai याने. श्रोते हो, पेटंटायन ही मालिका नक्की ऐका आणि त्यासोबतच ऐकत रहा फक्त PCET's Infinity 90.4 FM reflecting you.